गेल्या 2.5 ते 3 वर्षांपासून रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत 4 आठवड्यात निर्णय घ्या असे स्पष्ट आदेश सर्वोच्च न्यायालयानं आज महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाला दिले आहेत. न्यायमूर्ती सूर्यकांत आणि NK Singh यांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी झाली. न्यायमूर्ती सूर्यकांत आणि NK Singh यांच्या खंडपीठानं राज्य निवडणूक आयोगाला 4 आठवड्यांच्या आत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अधिसूचित करण्याचे निर्देश दिले. 4 महिन्यांच्या आत निवडणूक प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करावेत असे निर्देश खंडपीठानं दिले. गरज पडल्यास निवडणूक आयोगाला मुदतवाढ मागण्याचे स्वातंत्र्य देण्यात आले आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालामुळे मुंबईसह राज्यभरातील महापालिकांच्या निवडणुका लवकरच लागण्याची शक्यता आहे. गेल्या 2.5 ते 3 वर्षांपासून या निवडणुका रखडल्या आहेत. महापालिकांसह अन्य स्थानिक स्वराज्य संस्थांची सदस्य संख्या किती असावी, प्रभाग रचना कशी असावी आणि प्रभाग रचना सदस्यांची संख्या राज्य निवडणूक आयोगानं ठरवावी की राज्य सरकारनं आणि OBC आरक्षणासहित निवडणुका व्हाव्यात की नाही आदी विविध विषयांवरती सर्वोच्च न्यायालयात याचिका प्रलंबित होती.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.